ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ब्लॅक स्पॉटवर मद्यसेवन करणाऱ्या इसमांवर कारवाई, गैरप्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे व मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी पोलीस ठाणे हद्दीमधील ब्लॅक स्पॉट शोधून काढून अशा ठिकाणी बसणाऱ्या मद्यपी लोकांवर तातडीनं कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अंतर्गत जनावर बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर मद्य सेवन करत असताना दिसून आले. सदर इसमांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर प्रचलित कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येत आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीमध्ये मार्केट यार्ड व जनावर बाजार परिसरात ब्लॅक स्पॉटवर काही लोक सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सदर माहिती अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन पथक तयार करून सदर पथकांना कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. सदर कारवाई अंतर्गत सदर पथकांना जनावर बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर मद्य सेवन करीत असताना दिसून आले. सदर इसमांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर प्रचलित कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशा प्रकारच्या ब्लॅक स्पॉट जागा आहेत, आम्ही शोधून सदर जागेवर अशा प्रकारे मद्यसेवन करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांच्यावर तातडीने कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. तसेच नागरिकांना महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे अंतर्गत असा कोणताही गैरप्रकार निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून याबाबत माहिती द्यावी. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन्ही पथके तात्काळ सदर ठिकाणी जाऊन कारवाई करून अशा ठिकाणी बसणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्य सेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरिता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आवाहन आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल एकशे बारा किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत. जय हिंद.